शहर कार्यकारिणीची बैठक जरी असली तरी महापालिकेच्या अनुषंगानं महत्त्वाची बैठक आहे राष्ट्रवादीसाठी. काय निर्णय होणार आहेत? तुम्ही काय मोठा निर्णय घेणार आहात?
आज पुणे शहर राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची मासिक कार्यकारिणी आहे. आजच पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची आरक्षण सोडत संपन्न झालेली आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने आरक्षण पद्धत सोडत झाली, त्याच्यामुळं पार्टी या ठिकाणी निश्चित पुणे महानगरपालिकेमध्ये दमदार कमबॅक करेल याबाबत माझ्या मनात शंका नाही. पण आजचा आमचा जो बैठकीचा मुख्य विषय जो आहे ज्याच्यामध्ये आमचे सर्व ज्येष्ठ नेते आहेत, इथं मान्य अंकुशांना काकडे आहेत, सर्व सन्मान्य सहकारी आहेत, आमचे आमदार बापूसाहेब पठारे आहेत. आमचा निर्णय क्लिअर आहे. राज्यामध्ये आता जे काय आता मागच्या दोन तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या छोट्या मोठ्या बातम्या येतात की ज्याच्यामध्ये नगरपालिकांमध्ये वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या भिन्न विचाराचे पक्ष एकत्रित येतात, तो त्या त्या भागापुरता विषय मर्यादित असेल, कारण की काही ठिकाणी त्या नगरपालिकेचं अस्तित्व हे का ग्रामपंचायतीपुरतं मर्यादित आहे. पण पुणे शहराच्या संदर्भात असा निर्णय होणार नाही. पुणे शहरामध्ये Mahayuti च्या विरोधामध्ये आम्ही मागच्या काळामध्ये संघर्ष केलेला आहे, त्याच्यामुळे या शहरामध्ये येणारी महापालिकेची निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू. महाविकास आघाडीच्या संदर्भात निर्णय घेण्या अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार सुद्धा पक्षश्रेष्ठींचा आहे, पण Mahayuti तल्या कुठल्याही पक्षाबरोबर आमची छुपी किंवा उघड युती किंवा आघाडी होणार नाही हे स्पष्ट करणारी आजची कार्यकारिणी आहे. आणि हे आम्ही जाहीर पुणेकरांना सांगू इच्छितोय की येणारी निवडणूक आम्ही महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाबरोबर त्यांना बरोबर घेऊनच लढू.
म्हणजे कोल्हापूरमध्ये जे झालं, दादा आणि दोन राष्ट्रवादी एकत्र, तसं पुण्यात होणार नाही स्पष्ट
दोन राष्ट्रवादी कोल्हापूरमध्ये एकत्र येत आहेत.
हे का पुणे शहराच्या वाटोळ्याला Mahayuti जबाबदारी असं आमचं थेट म्हणणं आहे.
संकेत देता.
त्याच्यामुळे Mahayuti तल्या तिन्ही पक्षातल्या कुठल्याही पक्षाबरोबर आमची उघड किंवा छुपी कुठल्या प्रकारची युती होणार नाही. पुण्याने Mahayuti मुळे काय काय गमावलंय हाच आमचा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीतला मुद्दा असल्यामुळं कुठल्याही नका Mahayuti तल्या समविचार त्यांच्या कुठल्याही नका एकत्र पक्षाबरोबर अशा प्रकारचा युती किंवा आघाडी करण्याचा आमचा विचार नाही.
हा निर्णय तुमचा अंतिम आहे का?
महाविकास.
याच्यानंतर काय बदल होऊ शकतो?
आज आमची कार्यकारिणीमध्ये इच्छुक उमेदवारांसहित या नका संदर्भात आम्ही अधिकृत घोषणा करत आहोत.
वरिष्ठांनी सांगितलं तर?
त्याच्यामुळे या निर्णयामध्ये कुठेही मी सगळ्या सिनियर लीडरशी सुद्धा बोललेलो आहे. अर्थात हा या सगळ्या गोष्टीचा अंतिम अधिकार आदरणीय पवार साहेबांना आहे, पण हे होत असताना आदरणीय पवार साहेबांनी इथं सगळेच आमचे जे सिनियर आहेत यांना या शहराचा निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं खात्री आहे की आम्ही महाविकास आघाडीत म्हणून लढू. त्या ठिकाणी कुठेही पुणेकरांना Mahayuti तल्या नका पक्षाबरोबर आमची कुठेतरी नका आतली किंवा बाहेरची उघड किंवा छुपी युती आहे किंवा आघाडी आहे असं चित्र दिसणार नाही, हा आमचा पुणेकरांना शब्द आहे.
Mahayuti म्हणून सांगताय, पण राष्ट्रवादी Congress सोबत लढण्याची वेळ आली तर Mahayuti सोडून समजा राष्ट्रवादी Congress आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष युती करायची वेळ आली, आघाडी करायची वेळ आली तर?
हे बघा, सन्मान्य अजितदादांचा राष्ट्रवादी Congress पार्टी हा पक्ष Mahayuti तला एक घटक पक्ष आहे. त्याच्यामुळं Mahayuti च्या मत Mahayuti मधल्या कुठल्याच पक्षावर जाण्याचा आमचा बिलकुल मानस नाही, कालही नाही, आजही नाही आणि उद्यासुद्धा नसेल. आम्ही निश्चित या राज्यातला एक पुरोगामी पक्ष म्हणून या शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणूनच लढू आणि त्याच्या त्याच्याही नंतरचा निर्णय आदरणीय पवारसाहेबांचा असेल. पण आदरणीय पवारसाहेब हे याच विचाराचे असल्यामुळं राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचं जे ओरिजिनल ब्रीदवाक्य आहे किंवा एकूणच जी आमची नाही का विचारधारा आहे ती विचारधारा कायम राहील.
महाविकास आघाडी म्हणून काय ब- बैठका घेतल्यात का? कारण तिकडे दोन ठाकरे एकत्र येत आहेत, पुण्यामध्ये पण तसं होईल असं अ, चर्चा आहे.
असं आहे की मुंबईतला तो निर्णय आहे, इथं मात्र Congress एक शिवसेना उद्धव साहेबांच्या पक्षावर एक बैठक संपन्न झालेली आहे. अंतिम बैठक आता आरक्षणावर अवलंबून होत्या. आरक्षण आज संपन्न झाल्यामुळे येत्या दहा पंधरा दिवसामध्ये त्या बैठकासुद्धा पूर्ण होऊन आम्ही निवडणुकीकडं एकत्रितरित्या जाण्यासाठी सज्ज असू.
मनसेला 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 सोबत घेऊन जाणार आहे?
राज ठाकरे असतील का मनसेला? हा,
मनसेच्या संदर्भातला निर्णय हा एकतर आदरणीय पवारसाहेब काय डिसिजन देतात याच्यावर डिपेंड राहील. आणि सेकंड थिंग, पुण्यामध्ये जो आमचा बट नॅचरल नका जो काय नैसर्गिक आमचा समविचारी पक्ष आहे, Congress ला विचारात घेऊनच त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल.
पण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.